शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे आपले पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, हा आजचा जो व्हिडिओ आहे ते वेंडरविषयी होणार आहे, कारण की शेतकरी मित्रांनो याच्यामध्ये वेंडर केव्हाही ॲड होत आहे आणि बऱ्याचशा शेतकऱ्याला वेंडरचे सिलेक्शन करायचे आहे. शेतकरी मित्रांनो, आता याच्यामध्ये काल रात्री साडेदहा ते अकराच्या दरम्यानमध्ये याच्यामध्ये दोन वेंडर ॲड झालेले होते. शेतकरी मित्रांनो, जी के कंपनीनं अजून एक कंपनी या वेंडर लिस्टमध्ये आलेली होती आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांनी त्या कंपनीची निवड करून घेतलेली आहे. आणि मित्रांनो, जी के कंपनी जी होती ती थोडीशी नामांकित कंपनी होती. याच्यासोबत अजून एक वेंडर ॲड झालेला होता, ती नवीनच कंपनी होती. शेतकरी मित्रांनो, त्या कंपनीविषयी पण आपण तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे, कारण की शेतकऱ्यांनी घाई गडबडीमध्ये या कंपनीची निवड करून घेतलेली आहे. कारण की शेतकरी वाट बघत होते की वेंडर लिस्टमध्ये कंपन्या केव्हा ॲड होणार आहे. आता विषय असा झालेला आहे की कंपन्या वेंडर लिस्टमध्ये आल्याच्या नंतर मोजक्या एक ते दोन मिनटं किंवा पाच मिनटं इतकाच त्या कंपन्याचा कोटा अवेलेबल असतो. आणि शेतकरी काय करू राहिले की जसेही वेंडर लिस्टमध्ये वेंडर ॲड होत आहे, शेतकरी नाही का घाई गडबडीमध्ये त्या कंपनीची निवड करून घेऊ राहिले, कारण की वेंडर लिस्टमध्ये कंपन्या लवकर येत नाही. आणि शेतकऱ्यांनी खूप साऱ्या शेतकऱ्यांनी नवीन कंपनीची निवड करून घेतलेली आहे. अन्य शेतकऱ्याला माहीत पण नाही की त्या कंपनीचा जो पंप आहे तो कसा आहे, पंप पाणी कसा मारतो, पंपाची जी क्वालिटी आहे ती कशी आहे, स्ट्रक्चर कशी आहे, पाट्या कशा आहे, शेतकऱ्याला माहीत पण नाही. तरीसुद्धा शेतकऱ्यांनी अशा कंपनीची निवड करून घेतलेली आहे, कारण की वेंडर लिस्टमध्ये वेंडरच ॲड होत नाही. मित्रांनो, ज्या शेतकऱ्याला नामांकित कंपनीची निवड करायची होती तेच वेंडर वेंडर लिस्टमध्ये येत नाही. तर तुम्ही विचार करा, शेतकऱ्यांनी ग गडबड सडबडमध्ये नवनवीन कंपन्याची निवड करून घेतलेली आहे. आता पंप कशा पद्धतीने भेटणार आहे ते पण आपण नाही का तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये काय झालेले होते, याच्यामध्ये दोन ते तीन दिवस झाले मित्रांनो, याच्यामध्ये खूप साऱ्या कंपन्या आलेल्या होत्या, जसे की Ecogen company, G K company, Rotomax company, right water company. मित्रांनो, राईट वॉटर कंपनी पाच आणि साडेपाचच्या सुमारामध्ये आलेली होती. मित्रांनो, पहिले नाही का च सात ते आठ कंपन्या आलेल्या होत्या शक्ती कंपनी सगट. आणि मित्रांनो, त्याच्या दुसऱ्या दिवशी नाही का राईट वॉटर ही जी कंपनी होती मित्रांनो, ती साडेपाचच्या सुमारामध्ये वेंडर लिस्टमध्ये ॲड झालेली होती. आणि मित्रांनो, एकदा काल बघितलं तर आपण साडेदहा ते अकराच्या सुमारामध्ये याच्यामध्ये जी के आणि एक नवीनच कंपनी होती मित्रांनो, ती पण याच्यामध्ये ॲड झालेली होती. अपघात फक्त पाच ते दहा मिनटं, दहा मिनटं नाही म्हणताना शेतकरी मित्रांनो, पाचच मिनटं या कंपनीचा कोटा अवेलेबल होता. नंतर या ज्या कंपन्या होत्या त्या वेंडर लिस्टमधून चालल्या गेल्या मित्रांनो. आणि बऱ्याचशा शेतकऱ्याच्या कमेंट आले की वेंडर लिस्टमधून कंपन्या गेल्याच्या नंतर व्हिडिओ अपलोड करीत जाऊ नका. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ बरोबर आपण अपलोड केलेला असतो, परंतु आपल्यापर्यंत व्हिडिओ आपला जो आहे तो येत नाही.
तर शेतकरी मित्रांनो, आपण काय करणार आहे, आता एक व्हॉट्सअप ग्रुप तयार करणार आहे. जसे वेंडर लिस्टमध्ये कंपन्या ॲड होतील, आपण त्या ग्रुपवर नाही का तुम्हाला माहिती देण्यात येईल कोणत्या कंपन्या आलेल्या आहे. आपण लवकरात लवकर जाऊन त्या कंपन्याची निवड करून घ्या शेतकरी मित्रांनो, कारण की वेंडर लिस्टमध्ये कंपन्या निम्या रात्री ॲड होतं मित्रांनो. त्यामुळे आपण एक व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करणार आहे. आपण नाही का त्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जाऊन आपला जो ग्रुप आहे त्याला जॉईन होऊन जा शेतकरी मित्रांनो. आपण लवकरात लवकर ते ग्रुप तयार करणार आहे आणि आपल्यापर्यंत देणार आहे शेतकरी मित्रांनो. तर मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचे कारण फक्त एवढेच होते की वेंडरविषयी आपण काही माहिती घेऊन आलेलो होतो आणि ग्रुप तयार करणार आहे मित्रांनो. सर्व शेतकऱ्यापर्यंत आपला जो ग्रुप आहे तो गेलेला पाहिजे मित्रांनो. त्यामुळे जर का आपल्याला व्हिडिओ जर आपला हा आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया असेच पुढील माहितीसह. धन्यवाद.